सासवड नगर परिषदेची आता निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. अ, काय सध्या अ, काय वातावरण आहे आणि एकंदरीत आता जर समजा किती नंबर प्रभागमध्ये तुमचं मतदान आहे?
आमचं मतदान म सात नंबर प्रभागामध्ये आहे.
काय वाटतं, कसा हवा आहे भावी नगराध्यक्ष आणि तुमच्या प्रभागाचा नगरसेवक?
काम कर जेणेकरून काम करणारं पाहिजेत. प्रशासन असताना एवढी जेवढी आपल्या मनासारखी प काम होतात ती होत होत नाहीत, एवढी थोडं जरा खंत वाटते.
आता चार वर्ष झाले तुम्ही उल्लेख केला, आता सासवड नगर परिषदेमध्ये प्रशासकाच्या का हाती कारभार आहे, त्या अगोदर नगराध्यक्ष आणि नगरसेवक होते. काय फरक जाणवला बरं प्रशासकाचा कारभार आणि नगराध्यक्ष आणि नगरसेवकांचा कारभार?
नगराध्यक्ष आणि नगरसेवकांचा कारभार बऱ्यापैकी सांगितल्यानंतर कुठे त्यांची गाठभेट पुरती आणि ते कुठे थांबून आमचं काम ऐकतात. तसं प्रशासनाला आपल्याला जाऊन डा डायरेक्ट कुठल्या गोष्टी म्हणता येत नाहीत.
आता तुम्ही व्यवसाय करताय इथे बाजारपेठेमध्ये व्यावसायिक म्हणून काम करताय, ज्यावेळी तुम्हाला काही अडीअडचणी येतात तर आता ह्या चार वर्षाच्या काळामध्ये कधी प्रशासकाशी संपर्क आला का?
नाही, प्रशासकाशी काही संपर्क आले नाही. कधी मध्ये आम्ही गेट टुगेदरचा कार्यक्रम केला, त्यावेळेस पण आम्हाला अडचणी निर्माण झाल्या बोर्ड लावण्याबद्दल. त्यावेळेस पण आम्हाला सार्वजनिक काम असतानासुद्धा आम्हाला मूल्य भरावं लागलं, याची आम्हाला जास्त खंत आहे. तेच जर प्रशा विद्यमान आमचे नगरसेवक किंवा अध्यक्ष असते तर आम्ही त्यांना काहीतरी सांगून सवलत मिळवली असती, हे निश्चित.
ती खंत जाणवली.
हा ही खंत जाणवली.